सर्वांना गुड इव्हिनिंग. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज मी आता पोळ्या केल्या आणि पिठलं करायचं, तर अशी आयडिया केली की मी आता पिठलं करायचं आहे. असं पोळ्या आपण बेसन पोळी तयार करतो ना, तशी बेसन पोळी. याच्यामध्ये मी मीठ, अद्रक लसूण पेस्ट टाकली, थोडंसं तिखट टाकलं आणि आज यात रवा वगैरे काहीच वापरलं नाही, तांदळाचं नुसतं बेसन पीठ घेतलं एक वाटी आणि असं पीठ केलं की आपल्याला टाकता पण येईल सोपं. कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, सोपी पद्धत करण्याची. आपलं पिठलं खायचं कंटाळा असं करू शकतो. बघा, आता मी तव्यावर टाकलं, किती छान झालं बघा. इझी उलटतात नुसते बेसनाचे. बघा किती छान झालं. कमी तेलामध्येच करणार आहे मी. बघा, खूप छान भाजले. असं पोळीवर खायला छान वाटतं आपल्याला. मस्त झालं भाजलं बघा, किती खमंग भाजलं. कसं कधी कधी आपल्या पिठलं खायचा कंटाळा येतो, आपण असं जरी केलं ना टेस्ट वेगळी लागते. असं मस्त पोळीवर खायला येतं, बेसन पोळी केल्यासारखं. दुसरं तुम्हाला काढून टाकून दाखवते मी. आता मी तुम्हाला असं करून दाखवते. बघा, तेल टाकून थोडंसं पसरून घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं आपण. हे असं जसं मोठं छोटं पाहिजे असेल तसं तसं करून घ्यायचं आपण. तसं होऊ देत आपण. एका पोळी एक खाता येतं, असं छानपैकी होतं, मस्त पण लागते टेस्टी. आपण इथं दुसऱ्या भाज्या टाकल्या चालते, पण मी नाही टाकल्या. थोडंसं आपण कढईला असं तेल सोडून घ्यायचं, सोडून मावा घे आणि छान बघा किती छान झालं नाही हे. असे आपण सगळ्या ते बेसन पोळ्या मी करून घेते. हे बघा, असं आपण थोडं होऊ द्यायचं, जरा सगळं सुकल्यावरच आपण पलट करायचं त्याला, असं पलट करायचंच नाही. असं सगळीकडं असं मस्त पलटी मारून घ्यायचं. थोडंसं हे सुकलं की ते छान भाजतं. बघा बाहेरचं वातावरण, खूप पाऊस पडून गेला, किती छान झालं बघा तिथे. किती मस्त सूर्यदर्शन, मस्त असं गुलाल उधळल्यासारखं आकाशामध्ये किती सुंदर झालं बघा. ते बघा सगळीकडे तसंच वातावरण झालेलं आहे, मस्त वाटतं ना बघायला. खूप सुंदर गुलाल उधळल्यासारखं. वाव, मस्त दृश्य आहे सगळीकडे इकडे संध्याकाळचे. बघा खरंच आकाशामध्ये विविध रंग उधळल्यासारखं वाटतं. किती छान दृश्य पडले बघा, दोन्हीकडनं पण तसंच आहे. आपली बेसन पोळी बघा किती छान भाजली. ठीक आहे, हे सहज नाही येते ते.
बघा, ते सुंदर होतात ना, छान. थोडंसं तेल टाकायचं, कढीने जास्त पण टाकायचं. अशा प्रकारे मी सगळ्या बेसन पोळ्या करून घेते, तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्या बेसन पोळी तयार झाली. मी 4 पोळ्या केल्या, मस्तपैकी टेस्ट लागते. तुम्ही नक्की करून बघा, माझ्या पद्धतीने करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, मी अशा पद्धतीने केले, मला अशी खूप आवडते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.